तर चला, माझ्या देवाऱ्यामध्ये कोणकोणते देव आहेत आणि का ते मी थोडक्यात सांगते. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? अधूनमधून खूप साऱ्या कमेंट्स येत असतात माझ्या देवाऱ्याबद्दल. म्हटलं या विषयावर सुद्धा आज थोडक्यात व्हिडिओ बनवावा. आपल्या घरातलं एक ऊर्जा देणारं स्थान म्हणजे देवघर, जिथं आपण दुःखात सुद्धा देवासमोर हात जोडून उभं राहतो आणि आनंदात सुद्धा. अगदी नवीन वस्तू आणली की देवासमोर आपण ठेवत असतो. आणि मी नेहमी म्हणते, अगदी भाजी भाकरी असेल किंवा पंचपक्वान असेल, नैवेद्य म्हणून जे काही माझ्या घरात शिजतं ते सुद्धा मी देवाला नैवेद्य म्हणून दाखवत असते. सो असा हा ऊर्जा देणारा, शक्ती देणारा, आनंद देणारा स्थान आपल्या घरातलं म्हणजे आपलं देवघर. आणि प्रत्येक जण आपल्या परंपरेनुसार देव्हाऱ्यामध्ये देव असतात आणि आपल्या आवडीप्रमाणे देवघर किंवा देवारा सजवत असतात. तसा मीही सजवलेला आहे. माझ्या देवाऱ्याबद्दल खूप साऱ्या कमेंट्स येत असतात, त्यांना मी म्हणजे रिप्लाय सुद्धा केलेला आहे. एक अशी कमेंट आली होती की पूनम, तुझं देवघर ना पांढरं आहे, जवळपास वर्ष झालं तू इथं आलेली आहेस आणि रोज मी दिवा, धूप, अगरबत्ती वगैरे लावत असते, पांढरा देवारा असल्यानंतर वरचा पूर्ण भाग काळा होतो की नाही असा तिचा प्रश्न होता, कारण तिला असाच देव्हारा म्हणजे बनवून घ्यायचा होता. तर बघा, मी वर्षभर झाले आले आहे, नेहमी सणावाराला किंवा रोजच म्हणा सकाळ संध्याकाळी माझी पूजा असते, धूप अगरबत्ती असते, पण वरचा कुठलाही भाग असा काळा वगैरे झालेला नाहीये. तर मला असं वाटतं की डिस्टन्स बऱ्यापैकी आहे आणि दिवा तसा पण बारीक असतो आणि धूप पण अगदी दहा मिनिटात तो संपून जातो. त्यांची कमेंट आल्यामुळे म्हटलं की पहिल्यांदा तो मुद्दा आपण घेऊयात. तर तुम्ही माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आपला हा देव्हारा पाहिलेलाच आहे, पण आज जवळून सगळे देव मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. माझे सगळे देव आहेत ना पितळेचे आहेत आणि आधी ना माझ्याकडं चांदीचा गणपती वगैरे होता, त्याच्यानंतर लग्नात मिळालेला मला कृष्णही होता. पण जेव्हा हे नवीन घर घेतलं आणि वास्तुशांती होती ना, तेव्हा मी सगळे देव नवीन केलेले आहेत. आणि काय होतं माहितीये का, खूप वर्ष झाल्यानंतर, आता लग्नालाच मला सतरा वर्ष होऊन गेलेले आहेत, देव आपण जेव्हा घासतो ना, त्यांचे नाक नक्षा, डोळे वगैरे सगळे असतात ना, ते घासून घासून पूर्ण पुसट होऊन जातात आणि ते प्रॉपर दिसत नाहीत. म्हणून म्हटलं की नवीन घरात आलेलो आहोत आणि देवसुद्धा त्या पूजेमध्ये सगळी स्थापना व्यवस्थित झाली होती. इथं नैवेद्याचं ताट वगैरे असतं तर ते मी ठेवत असते, किंवा आरती वगैरे ताट असतं तेही ठेवत असते. त्याच्यानंतर हा ड्रॉवर म्हणाल तर सगळं देवाचं सामान याच्यामध्ये भरलेलं आहे आणि या कपाटामध्ये सुद्धा, कारण रोज फारसं सामान आपल्याला लागत नाही पूजेसाठी, पण सणावाराला मात्र भरपूर गोष्टी लागत असतात, त्यामुळे ह्या दोन गोष्टीचा खूपच मला उपयोग झालेला आहे. आणि खूप इच्छा होती की जेव्हा देव घेऊ ना तर छान प्रॉपर बघून वगैरे घ्यावे म्हणून. नेहमी कसं असायचं माहितीये का, जेव्हा जेव्हा मी ज्या ज्या देवस्थानला जायची ना तिथून देव घेऊन यायची, पण ते फारसे चांगले रेखीव वगैरे म्हणतो ना असे मिळायचे नाही. पण या वेळेला मात्र मला छान रेखीव देव मिळालेले आहेत. चला बघूयात.
तर दोन अशा छान पितळेच्या घंट्या मी अडकवलेल्या आहेत आणि खूप छान दिसत आहेत ॲक्च्युली. पाठीमागं जो बोर्ड लिहिला आहे त्याच्यावर शुभ लाभ असं लिहिलेलं आहे, मध्यभागी ओम आहे आणि हा जो बोर्ड दिसतोय ना त्याच्या पाठीमागं एक लाईटसुद्धा लावली आहे. सणावाराला खाली अशी छान रांगोळी काढत असते, थोडंफार डेकोरेशन करत असते आणि वेगवेगळ्या सणाप्रमाणे छान अशी पूजासुद्धा मांडत असते. देवाऱ्यात कोणकोणते देव आहेत ते पटकन दाखवते. असं म्हणतात की देवाऱ्यात ज्या देव ठेवायला पायऱ्या असतात ना त्या ऑड नंबरमध्ये असाव्या, तीन किंवा पाच, आणि त्या पद्धतीनं माझे देव कमी असल्यामुळं मी तीन पायऱ्या अशा केलेल्या आहेत. सुरुवात म्हणाल तर गणपती बाप्पांपासून करूयात. कोणताही समारंभ, कार्य किंवा कोणतीही पूजा असते तेव्हा सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करतो. अडथळे दूर करणारा आणि शुभेच्छा आणणारा कला आणि बुद्धीचा दैवत म्हणजे गणपती बाप्पा. आणि गणपती बाप्पांच्या राईट साईडला आहे लक्ष्मी देवीची मूर्ती. ऐश्वर्य, सौंदर्य, शांती, सत्य, समृद्धी, संपत्ती आणि सौभाग्याची देवी म्हणजे आपली लक्ष्मी देवी. त्यानंतर माझ्या देवाऱ्यामध्ये आहे सरस्वती देवी. ज्ञान, शिक्षण, विद्या, कला, भाषण, कविता, संगीत, भाषा आणि संस्कृतीची देवी म्हणून आपण सरस्वती देवीची पूजा करतो. मी ना एकाच शॉपमधून एकाच दिवशी गणपती, लक्ष्मी आणि सरस्वती देवी घेतलेली आहेत. ते कमळात बसलेले आहेत. आपण जेव्हा वेगवेगळ्या दिवशी किंवा वेगवेगळ्या ठिकाणाहून घेतो ना ते व्यवस्थित नसतात. काही देव मोठे असतात, काही देव छोटे होतात. त्यामुळे ह्या वेळेला मी छान प्लॅनच केला होता की आपल्या देवाऱ्यात देव ना व्यवस्थितच घ्यावे म्हणून, म्हणजे ते कायमचे राहतात नाही का. आणि आज मी जास्त देवाला सजवलेलं नाही, त्यांच्यासाठी मोत्यांच्या माळासुद्धा माझ्याकडे आहेत, आत्ता मी घातलेले नाही आहेत, कारण छान ते कमळात बसलेले दिसावेत ना, व्हिडिओ करणार होते म्हणून म्हटलं की व्हिडिओ झाल्यानंतर मी त्यांना ती मोत्यांची माळ घालेल. आता अन्नपूर्णा देवी, हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजे पार्वती माता. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचं कार्य अन्नपूर्णा देवी करते आणि तिला मी तांदळात असं ठेवलेलं आहे. तर माझ्या देवाऱ्यामध्ये सरस्वती, लक्ष्मी, पार्वती अशा त्रिदेवी आहेत. त्यानंतर आमचं कुलदैवत म्हणजे ज्योतिबा, यस दख्खनचा राजा. भारतात आल्या आल्या आम्ही आमच्या कुलदैवताचं दर्शन घेतलं होतं.
मंदिराच्या शेजारी जे शॉप असतात ना तिथून आम्हाला छान रेखीव मूर्ती मिळालीच नाही, त्यामुळं आम्ही ही बनवून घेतली होती आणि खूप सुंदर आहे, एकदम जशी आम्हाला हवी तशी.
असं म्हणतात की आपली जी कुलदेवताची मूर्ती आहे ना ती थोडीशी मोठी असावी आणि मध्यभागी असावी देव्हाऱ्यामध्ये, तर त्या पद्धतीनं थोडी मोठी मूर्ती आम्ही ही केली आहे. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती, लग्नात बाळकृष्णाची मूर्ती देत असतात, पण सतरा अठरा वर्ष झालं मी ती घासून घासून ना खूप झीज झाली होती, त्यामुळं बाळकृष्णाची मूर्तीसुद्धा मी इथं आल्यानंतर घेतली आहे. आणि त्यानंतर महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठ्ठल रुक्मिणी. विठू माऊलीबद्दल तर लहानपणीच्या खूप छान छान आठवणी आहेत. आता ते सांगत बसलं तर अख्खा मोठाच्या मोठा आपला हा व्हिडिओ होईल. ती गोष्ट पुन्हा कधीतरी सांगू.
पितळेचे सगळे देव असल्यामुळं तांब्यासुद्धा तांब्याचा न ठेवता मी असा पितळेचा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये चांदीचा वेल दिसेल. त्यानंतर घंटी, घंटेचा आवाज शुभ मानला जातो आणि लक्ष केंद्रित करण्यासाठी मदत होते. पूजेवेळी प्रार्थनेच्या दरम्यान घंटी आपण वाजवतो ती शुभ मानल्यामुळे. आणि माझ्याकडे अशी गरुड घंटी आहे.
आरती आहे ना, याच्यामध्ये भरून मी तेल घालते. सकाळी समजा माझी पूजा दहाला झाली तर रात्री दहापर्यंत हा दिवा असाच तेवत असतो. आणि ही आहे धूपदाणी, मला तर खूप आवडली ॲक्च्युली. मला वाटलं पितळेची धूपदाणी मिळते की नाही. सो अशा सगळ्या गोष्टी आहेत. ॲक्च्युली इथं आधी मी पितळेचा ग्लास ठेवला होता पाणी भरून आणि नंतर असं वाटलं की तांब्यामध्ये पाणी ठेवावं म्हणून, तर असा हा तांब्या घेऊन आले.
माझ्याकडं तांब्याचं सुद्धा पळी पंचपात्र आहे. जेव्हा सत्यनारायण पूजा वगैरे असते ना तेव्हा मी वापरत असते. आणि माझ्याकडे अशी छान कामधेनूसुद्धा आहे. गाय आणि वासरू, आई आणि बाळाच्या सुंदर बंधनाचे तसेच आर्थिक समृद्धीचे प्रतीक मानले जाते. आणि आजकाल मी भरपूर व्हिडिओ बघत असते ना, वास्तुशास्त्रानुसार सुद्धा छान काही टिप्स दिलेल्या असतात की तुमच्याकडं अशी एक मूर्ती असावी म्हणून शुभ असते घरामध्ये. आणि दिवाळीत सुद्धा वसुबारस म्हणून जो दिवस असतो त्यावेळेला आपण छान अशी गाईची आणि वासराची पूजा करतो. आणि रोज पूजा करण्याच्या बाबतीत म्हणाल तर रोज सकाळी मी पूजा करतच असते, पण सुट्टीच्या दिवशी किंवा विकेंडला म्हणाल तर शनिवारचं नवऱ्याला सांगते पूजा करायला आणि पूर्वाला रविवारचं करायला लावत असते. सणवार जेव्हा असतात ना तेव्हा मुलांना घेऊनच आमची पूजा वगैरे असते, आरती प्रार्थना होत असते. मुलांना ज्या काही प्रार्थना येत असतात किंवा अभंग येत असतात किंवा त्यांना जे काही श्लोक येतात ना ते म्हणायला लावत असते. कळत न कळत यातूनच त्यांच्यावर संस्कार घडत असतात. आपल्याकडे जसे वेगवेगळे सणवार असतात ना त्या पद्धतीनं मी पूजा मांडत असते. जसं की संक्रांतीतली पूजा असेल किंवा मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार असतील, दिवाळीतली अशी ही पूजा असेल, तर मी माझ्या आवडीप्रमाणे निवांत बसून अशी करत असते.
ती मात्र
छान छान डेकोरेशन करते, रांगोळ्या घालते आणि ह्या सगळ्या गोष्टी मला फार आवडतात.
तर असा आहे माझा देव्हारा आणि देवसुद्धा. त्याचबरोबर देवासाठी पूजेला जे काही साहित्य लागतं ना ते सुद्धा मी पितळेचं केलेलं आहे अगदी. आणि बघताना सुद्धा खूप छान आणि प्रसन्न वाटतं पूजेच्या वेळेला. पाच वाट्या ताट आहे, ताटामध्ये नैवेद्य सुद्धा भरता येतं, दिवाळीला फराळ सुद्धा, आणि अधूनमधून पूजा असतात तेव्हा फळं सुद्धा ठेवता येतात. त्याच्यानंतर पाण्यासाठी ग्लास आहे आणि त्याचबरोबर अगरबत्ती लावण्यासाठी असेल किंवा कापूर लावण्यासाठी असेल तर ते सुद्धा पितळेचेच मी गोष्टी घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये लाडू वगैरे किंवा ड्रायफ्रुट्स ठेवता येतात.
अधूनमधून नैवेद्यासाठी असा प्रसादाचा शिरा बनवत असते. एकतर नैवेद्यही दाखवून होतो आणि आम्हा सर्वांना तो खायला आवडतो सुद्धा. त्याच्यामध्ये केळ वगैरे असतो ना तर त्याची टेस्ट एक वेगळीच असते.
मी याच्या आधी सुद्धा असा एक व्हिडिओ बनवलाच होता मागच्या वर्षी, तेव्हा एका काकूंची कमेंट आली होती, त्यांनी अगदी छान सगळ्या गोष्टी पाहिल्या होत्या. त्या मला म्हणाल्या होत्या की पूनम मी ना पिंक कलरचं कापड देवाच्या खाली अंतरलं होतं. त्या म्हणाल्या होत्या की पूनम लाल कलरचं देवाला कापड असं छान अंतर म्हणून छान दिसतील सगळे देव वगैरे. आणि खूप दिवस मला काही जमलं नाही. त्यानंतर सुद्धा त्यांच्या बऱ्याच वेळा कमेंट्स आल्या की एवढी सगळी शॉपिंग तू करते
आणि देवासाठी वस्त्र का नाही आणलंस म्हणून.
वेळ का लागला होता माहितीये का? एक तर ब्लाऊज पीस मला आणायचं होतं, त्याच्यानंतर ते प्रॉपर कट करायचं होतं, त्याच्यानंतर मला छान अशी गोल्डन कलरची लेस सुद्धा लावून हवी होती. आणि तेव्हा माझ्या ओळखीचे फारसे लोक नव्हती की असं शिलाई काम कोण वगैरे करतं का, त्यामुळं त्यामध्ये वेळ गेला होता. आणि आणखीन एक कमेंट अशी होती की पूनम एवढं मोठं घर आहे आणि देवारा मात्र तू असा छोटा का केलायस, एका रूममध्ये करायचा होता. त्याच्यावर सुद्धा मी सगळ्यांना रिप्लाय केलेला आहे आणि एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. एका वरच्या रूममध्ये आजीनं देवघर बनवलं होतं आणि काय व्हायचं माहितीये का, सकाळी एकदा पूजा करून झालं की झालं आणि संध्याकाळी दिवा अगरबत्ती दोनच वेळा आम्ही वर जात होतो त्या देवघरामध्ये. त्यामुळं फारसं येणं जाणं सुद्धा त्या रूममध्ये नव्हतं. पण मला असं वाटतं की माझे देव ना माझ्या नजरेसमोर सारखे असावेत म्हणून. अमेरिकेत सुद्धा असताना माझ्या बेसमेंटला खूप छान रूम होती, तिथेही मला देवघर करायचं होतं. पण पुन्हा तोच प्रश्न होता की एकदा पूजा झाली की आपण वर आलो की आपल्या कामात गुंग असतो, देवाकडे फारसं लक्ष जात नाही आणि संध्याकाळी दिवा अगरबत्ती सुद्धा कधी आपण करतो आणि कधी कधी कंटाळा सुद्धा करतो. मला असं होतं की जेव्हा देव आपल्या डोळ्यासमोर असतात ना तेव्हा सकाळ संध्याकाळची छान पूजा होते, आपण काय बनवू घरात ते सुद्धा नैवेद्य म्हणून देवाला दाखवता येतं. आनंदाच्या चार गोष्टी त्याच्याबरोबर मी शेअर करत असते आणि कधी कधी खूप दुःख वाटत असेल ते सुद्धा त्याच्याबरोबर शेअर करत असते. म्हणजे मुलं जशी माझ्या डोळ्यासमोर आहेत ना तसे माझे देव सुद्धा माझ्या डोळ्यासमोर असावेत असं मला नेहमी वाटतं. तर बऱ्याच लोकांना असंही आवडतं की सेपरेट देवघर असावं, कारण तिथं पूजा व्यवस्थित होते, पोथी वगैरे वाचायची असतील तर तेही शांत पद्धतीनं वाचता येतात आणि ध्यानधारणा करता येते सेपरेट रूम असल्यानंतर. तीही गोष्ट चांगली आहे. पण मी मगाशी म्हणाले तसं प्रत्येकांचे अनुभव जसे असतील किंवा त्यांना जसं आपलं देवघर किंवा देवारा हवा असेल ते त्या त्या घरातली व्यक्ती ठरवत असते. तसंच मी माझं देवघर सजवलेलं आहे आणि देवघरातले देवसुद्धा.
चला तर आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूयात.